बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात अंत्रज गावातील पाणी पुरवठा योजनेतून तयार होत असलेली पाण्याची टाकी कोसळली आहे. सुदैवाने या दुर्घटनेत मोठी जीवितहानी टळली. खामगाव तालुक्यातील अंत्रज गावात अंगणवाडी आणि रुग्णालयाला लागूनच या पाण्याच्या टाकीचे बांधकाम केलं जात आहे. तब्बल 5 कोटी रुपये खर्च करून अंत्रज गावात पाणी पुरवठा योजना राबवली जात आहे. परंतु ही निर्माणाधीन पाण्याची टाकी कोसळल्याने या योजनेत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केला जात आहे. यापूर्वी सुद्धा ही टाकी कोसळली होती, त्यामुळे दुसऱ्यांदा या पाण्याच्या टाकीचं निर्माण केलं जात होतं, परंतु दुसऱ्यांदा सुद्धा ही टाकी पडल्याची घटना घडल्याने या दुर्घटनेनंतर आता तिसऱ्यांदा ही पाण्याची टाकी बनवण्याची वेळ जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागावर आली आहे. दरम्यान या घटनेमुळे पाणी पुरवठा विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून याकडे वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, खामगाव.